केलं. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज म्हणलं चला ग्रामदैवतांच्या पाया पडायला जावा. कारण बी तसंच होतं, कारण सांगते मी तुम्हाला. पण आमच्या गावातील ना मग ग्रामदैवताच्या मूर्त्या बघून घ्या आधी तुम्ही. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तर एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे ना, नजर न लागो. ओ ही विठ्ठलाची मूर्ती बघा किती छान आहे, किती सुंदर दिसतंय देवाचं रूप. आणि रुक्मिणी मातेचं पण किती सुंदर दिसतंय. बापरे, रुक्मिणी मातेला नेकलेस बिकलेस सगळं. जानू खाली उतर, जानू खाली उतर. इतक्या छान छान मूर्त्या आहेत.
आणि हा बघ माझा मोबाईल आजच आणला.
तू खाली उतरती का रट्टे खाती?
हा हा माझा मोबाईल दादा मला.
खाली उतर बाबू. आणि इकडं सांगता नाही येणार बरं काही. तुकाराम महाराज असतील बहुतेक हा, मला पण नाही सांगता येणार. जानू गप्प राहते का? दर एकादशीला याला भजन कीर्तन असतं. जानू शांत. आणि आमच्या ग्रामदैवताची एप्रिलमध्ये यात्रा असते, रामनवमीच्या आदल्या दिवशी. चला तुम्हाला बाकीची मंदिरं पण दाखवते शॉर्टकटमध्ये. आणि मंदिराचा परिसर असा आहे बघा. आता रात्र आहे बरं का, संध्याकाळचे 8 वाजलेले इथं.
ह्या पाय. ह्या पहा, माझा
खूप मोठा परिसर आहे. पण आता ते ना, तू थांब, माझा व्हिडिओ पूर्ण तुझा मोबाईलच काढते. ते एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि इकडं पण आहे ना जानू सरक, इकडं पण असे छोटे छोटे मंदिर आहे. हे गंगागिरी महाराजांचं मंदिर आहे बरं का. जानू सरकती का? जानू लय लाडती ती पण.
मला वाजवायचंय.
म्हणजे एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, एक रोकडोबा महाराजांचं मंदिर आणि बाकीचे असे छोटे छोटे 3 मंदिरं इथं. इथं दत्ताचं मंदिर. मी व्हिडिओ नंतर शूट करते, आधी दर्शन घेतले बरं का. चला म्हणलं आज आपल्या ग्रामदैवतांची मंदिरं दाखवावा. तशी बी मी आधी दाखवले होते वाटतं. आणि इथं प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. जिथे राम लक्ष्मण असतात ना, ज्यानु सरक ग तू, जिथे राम लक्ष्मण असतात तिथं हनुमंतराव पण असतात.
मम्मी.
हनुमान नाही ताकदवर असतो.
घे लोटांगण, घे एकदाच लोटांगण देवाच्या पायावर. लय मधी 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 मिळवते ना. आम्ही आजच्या दर्शनासाठी आलो होतो ना, ते तुम्हाला दाखवते. पण दाखवायचं मी नाही जाणार, जानूचे पप्पा जातील. कारण तिथं त्या मंदिरामध्ये बायका जात नसतात, बायकांना प्रवेश नाही. आणि जिथं बायांना प्रवेश नाही ना, तिथं घेण्या देण्याचा बायांनी बी अट्टहास करू नये जाण्यासाठी. आता मी ना या रोकडोबा महाराजांच्या दर्शनासाठी आलते. का आलते का नाही ते तुम्हाला सांगते. जा दाखवा हो. एकदम जवळून दाखवा मूर्त्या.
धरे सोड.
ते पोरांना दिलं का प्रसाद? जा.
चालू आहे ना.
हां, जवळ जा ना.
गजानन महाराज, रकडोबा, हनुमान. हे रकडोबा महाराज आहे. आमचं देवस्थान रकडोबा महाराज. घरात काही निघू, काही किरकोळ कारकोळ.
बोलू नका काही फक्त तुझ्या. सारखं पुढं तर जाऊन दाखवलंच नाही मला, आता जायचं नाही. आणि हे बघा, मी खोटं बोलत असेल ना तर इथं लिहिलेलं पी स्त्री रोकडोबा मंदिरामध्ये महिलांनी प्रवेश करू नये. असे पूर्वीच्या काळचे बरेचसे मंदिरं होते की जिथं महिलांना प्रवेश नाही. पण काही काही ठिकाणी बाया घेण्या देण्याचा उद्योग वाढितात, मंदिरात प्रवेश करतात. आणि आता ह्या देवाचं आहे ना म्हणजे शास्त्र काय आहे ते तुम्हाला मी सांगते बरं का. चला म्हणलं 5-6 दिवसापासून आहे ना जायचं जायचं चाललं होतं बरं का, मंदिरात यायचं यायचं. म्हणजे मंदिर तसं काय आमच्यापासून लय लांब नाही आहे. त्या दिवशी काय झालं होतं, अचानक मी वाट्यावरून खाली उतरताना आहे ना लय मोठं किरकुडं होतं, म्हणजे साप, आमच्या इकडे त्याला किरकुडं म्हणतात.
अरे साप नाही ना.
नाग होता, नाग ओरिजिनल, त्याच्या फोडीवर चित्र होतं. थोड्यावरून वाचले होते बरं का मी पण, मग माझं 5-6 दिवस येणं नाही झालं. समजून घेते तर ज्याला समजायचं ते का नाही झालं ते.
मम्मी.
मग आज म्हणलं चला देवाचं दर्शन घेऊन यावं. आणि म्हणजे जर गावात कुठं पण आहे ना किरकुडं जर निघलं तर रोकडोबाला पाया पडून नारळ फोडून लोकं जाते तर. आणि आता इथं वाळू नाही सगळीकडे ना, हे गट्टू बसवले त्यामुळं. आणि जर वाळू जरी नेली ना, जिथं किरकुडं निघलं असेल त्या ठिकाणी जर टाकली किंवा आजूबाजूला घराच्या टाकली ना तरी ते किरकुडं निघून जातं. एवढं देवाचं सत्व आहे म्हणजे रोकडोबाचं, आमच्या ग्रामदैवताचं.
आणि पूर्वीच्या काळी, आता लोक विश्वास ठेवत नाही देवावरती, पण पूर्वीच्या काळीचे म्हातारे माणसं जे आहे ना ते सांगते तर की 2-2, 3-3, 4-4 दिवस इथं देवापुढं जर आंघोळ करू, म्हणजे ज्याला पण साप चावलेला असन, किरकुड चावलेला असन, त्याला जर देवापुढं जर ठेवलं ना तर दवाखान्यातसुद्धा देव आहे ना म्हणजे असं जाऊन द्यायची वेळ येऊन देत नव्हता. ते विष देवाच्या आहे ना कृपेने बराबर म्हणजे उतरायचं, असं एवढं सत्व आहे म्हणजे आमच्या ग्रामदैवताचं. पण आजकालच्या पिढीत कोणी विश्वास ठेवत नाही एवढं. पण आमच्या गावामध्ये मनोभावे ना देवाची ना सेवा करते. तर धार्मिक पद्धतीचं गाव आहे, खूप म्हणजे खूप धार्मिक पद्धतीचं गाव आहे. दरवर्षी यात्रा पण असते. यात्रेला म्हणजे भरपूर मोठी यात्रा असते, सोंग बिंग असते बरं का. मी मागच्या वर्षीचे सोंगाचे शॉर्टकटमध्ये थोडासा व्हिडिओ काढून टाकलेला होता, तो हे म्हणजे इथंच असते सोंग. आणि एवढं शास्त्र होतं म्हणते पूर्वीच्या काळी, 4-4 दिवस जरी माणूस आहे ना रोकडोबाच्या मंदिरापुढं टाकलं ना, किती पण विषारी साप असू द्या, तो चावलेला माणूस जरी टाकलं ना, देव त्याचं बरोबर आहे ना म्हणजे विष बाहेर काढून त्या माणसाला एकदम निरोगी करत होता. असं एवढं शास्त्र आहे रोकडोबाचं आमच्या ग्रामदैवताचं. मग म्हणलं चला आज, आणि हां मी सुद्धा त्याच्यावरून त्या दिवशी इतकी थोड्यावरून वाचले ना, मी तर म्हणते आमच्या गावच्या रोकडोबाचीच आहे ना कृपा. अक्षरशः मी वरच्या पायरीवरून वाट्याच्या खाली उतरताना खाली ते असं आडवं झोपलं होतं आणि मला बघितल्या बघितल्या मी एकच पायरी त्याच्यावर अंगावरती पाय टाकायचं राहिलं होतं, त्यांनी लगेच माझ्यावर फणी उगारली होती आणि त्याच्या फडीवर आहे ना आकडासुद्धा होता बरं का, ते म्हणते तो ओरिजिनल नागाच्या डोक्यावरती असं तसं होतं. म्हणजे देवाच्याच कृपेने थोडक्यात बचावल्यासारखं बरं का. त्याच्यामुळे म्हणलं चला देवाला एक आहे ना नारळ तरी फोडून यावा आणि पाया पडून तरी यावा. माझ्याकडून म्हणजे जास्त दिवस झाले मी आले नाही, 5-6 दिवस झाले, नाहीतर तसं झाल्या झाल्या प्रत्येक जण आहे ना रोकडोबाला येणार, नारळ फोडणार, इथलची वाळू बिळू घेऊन जाणार. जिथं पण किरकोळ दिसला असेल घरात, घराच्या आजूबाजूला, तिथं जरी वाळू टाकली ना तरी देवाच्या कृपेने सगळं ते ना कुठं जातं आणि कुठं नाही ते देवालाच ठाऊक. पण लई म्हणजे लई म्हणजे लई सत्वाचा देव आहे बरं का आमच्या गावचा रोकडोबा महाराज दैवत. तर अशीच रोकडोबाच्या चरणी प्रार्थना, जोपर्यंत म्हणजे कधी पण कोणावर असं हे किरकुड याची वेळ आली ना, देवा रोकडोबा त्यांचं आहे ना निवारण करतो, तुझं सत्व आहे. असं ठराविकच लोक असतात की देवाधर्मावर त्यांचा विश्वास नसतो, अंधश्रद्धा फिद्धा असे काही म्हणते तर, पण तसं काही नसतं. देवांच्यामध्ये खूप सारं आहे ना असं शक्ती असते, त्याच्यामुळे ना कुठल्या पण संकटावर निवारण करते. तर जरा असं पण झाला व्हिडिओ लय मोठा होतोय, म्हणलं चला आज आहे ना जायचंच आहे दर्शनाला, तर छोटासा एक व्हिडिओ काढावा आणि टाकावा. आकाशकंदील काय बघा आता मस्त मोठा आहे ना आकाशकंदील. जानूच्या पप्पाची इच्छा होती आकाशकंदील दाखव म्हणून. मंदिरं तसे लय मोठाले बरं का, पण ते कॅमेऱ्यामध्ये लय छोटे छोटे दिसू राहिले.
भरपूर मोठा परिसर आहे. आणि हे फक्त इथलचं आहे, तिकडं पलीकडं महादेव मंदिर पण भरपूर मोठं आहे.
मम्मी.
मी तर अजून पण चुकून पण म्हणजे असं कुणालाच नाही पाहिलेलं बरं का जाताना मंदिरामध्ये, म्हणजे बायकांना. पण काय काय ठिकाणी लय बाया ते कसं शनी मंदिराच्या तिथं कसं लय चर्चेचा विषय ठरला होता. असे भरपूर देव आहे बरं का तिथं आहे ना, लेडीजला प्रवेश नसतो, म्हणजे त्या मंदिरात त्यांनी जायचं नसतं अशी मनाई असते. पण बाया काय कुठालची कुठं लय अगोचरपणा दाखवतात. आणि तुम्ही पण सांगा कमेंट करून की ताई आमच्या पण गावामध्ये ना असे मंदिरं आहे की तिथं आहे ना असं साप बीप चावल्यानंतर आहे ना देवाच्या कृपेने ते सगळं विष बीष सगळं देव निवारण करून माणूस एकदम निरोगी करतो. असे ठिकाणं असे मंदिरं भरपूर येतं. रोकडोबाचं, काळभैरवाचं, अजून कुठले असेल ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मंदिरं कसे वाटले आणि कसे नाही, आमचे ग्रामदैवत कसं वाटलं आणि कसं नाही ते पण सांगा. बरं चला बाय, चलो.